Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उदगीर तालुका प्रतिनिधी यादुल डांगे. मौजे करडखेल तालुका उदगीर येथे महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पाडला. नंतर ध्वजारोहण चंद्रकांत टेंगेटोल यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भीमाशंकर अण्णा सनगले, सुदर्शन बिराजदार साहेब, मल्लिकार्जुन करडखेलकर साहेब आणि पंचाक्षरी अनिल पंचाक्षरी, माननीय शहर प्रमुख उपसरपंच गिरीश रागू, नामदेव मुळे, ग्रामविकास अधिकारी कानुरे साहेब, व्यंकट कसबे, बालाजी कांबळे, मिलिंद कसबे, व्यंकट वडचने, विशाल कुंभार, अक्षय कांबळे, संजय स्वामी, रामेश्वर स्वामी, महादेव आत्ते, राजकुमार निवडवंचे. आयोजन ग्रामस्थ, संयोजन उमेश सनगले.